नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो, <clears throat> आपल्याला दुध व्यवसाय सुरू करून पंचवीस वर्ष झाले आणि पंचवीस वर्षापासून काही अडचणी असल्यामुळं किंवा अ, काही गोष्टींची काटकसर करावी लागल्यामुळं किंवा वडिलांना एवढं नॉलेज नसल्यामुळं अ, आपल्याकडं कुट्टी मशीन जवळपास पंचवीस वर्ष झाली नव्हती आणि पंचवीस वर्षापासून फक्त आपण अ, चारा कट वगैरे करूनच टाकायचो. त्यामुळं थोडाफार अडचणी आल्या, कारण अ, आपण एकदम अ, चांगल्या मशीनवरती काम करत होतो, कारण आपल्याकडे भांडवलाची कमतरता कमी असल्यामुळं, परिस्थिती खराब असल्यामुळं आपण अ, या गोष्टीकडं थोडं वळलं नाही. पण आता आपलं गोठ्यातील ब्रीड एवढं छान झालेलं आहे की त्यांना अ, कटरचा चारा खूप आवश्यक अ, होतोय. आता काही शेतकरी मित्र म्हणतील की सुरुवातीला कटर घ्यायलाच पाहिजे, पण अ, कसं आहे शेतकरी मित्रांनो, परिस्थिती एवढी चांगली नव्हती की आपण वीस पंचवीस हजार घालावे आणि कटर घ्यावं. अ, त्यापेक्षा आपण जनावर खरेदीकडं किंवा ब्रिडिंगकडे या गोष्टीकडे लक्ष दिलं. त्यामुळं आपला गोठा जवळपास अ, सतरा प्लस जनावरांचा गोठा हा झालेला आहे. तर आपल्याकडं आता यावर्षी आपण कुट्टी मशीन घेतलेली आहे. खूप कष्टातून आणि वडिलांच्या मेहनतीतून जवळपास अ, पंचवीस वर्षाच्या मेहनतीतून आपल्या गोठ्यावरती चांगलं ब्रीड तयार होते. हे बघू शकता, जाफर, अ, मुर्रा बघू शकतो आपण, एक चांगलं ब्रीड आपल्या गोठ्यामध्ये, हरियाणा ब्रीड आपल्या गोठ्यामध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळं या गोष्टीला कुठेतरी वेळ लागला की कुट्टी मशीनची आता यावर्षी चिंता अ, कुठेतरी मिटलेली आहे. आता मी तुम्हाला आपण घेतलेली एक आपल्या कष्टाची अशी अ, कुट्टी मशीन तुम्हाला मी दाखवणार आहे. चला आपण बघूया. अ, मित्रांनो, ही बघू शकता आपण एक दोन तीन दिवस झाले आपण ही गोठ्यावरती अ, कुट्टी मशीन आपल्या घेतलेली आहे. अ, आपलं थोडं बजेट अ, हे असल्यामुळं, कमी असल्यामुळं आपण ही कुट्टी मशीन घेतलेली आहे. अ, भविष्यात आणखी याच्यापेक्षा चांगलं नियोजन आपल्याला करायचं आहे, कारण गोठा सुरुवातीला जर आपल्याकडं अ, काही गोष्टी नसतील तर आपण त्याला थोडं अ, पेंडिंगमध्ये ठेवलं पाहिजे की अ, अ, गोष्ट जर एखादी राहून जात असेल तर त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे. त्यामुळं आपला अ, हे कटर बघू शकता की पंचवीस वर्षाच्या नंतर गोठ्यावरती आपला कटर आलेला आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचं कटर वगैरे आहे. आता चारा वगैरे दिवसातून आपण एकदाच कट करून ठेवतो दिवसाचा पूर्ण. बघू शकतो की आपली परिस्थिती जर खराब असेल तर अ, या गोष्टी थोडं आपण बघू शकता की हे चांगल्या ब्रीडच्या पूर्ण कालवडी आता आता ही अ, कामधेनूची कालवड आणि ही जाफर प्युअर पाडी बघू शकता. या गोष्टींना कुठंतरी थोडा वेळ लागला आहे आणि यातून आपल्याला कुठेतरी आता चांगलं थोडंफार प्रॉफिट व्हायला लागले. अ, तोच प्रॉफिट आपण आता गोठ्याच्या सुधारणेकडे आपण अ, लक्ष देतोय की गोठा कसा आपण एकदम अ, एक चांगल्या लेवलवर घेऊन गेलो पाहिजे, याकडे आपण लक्ष देतोय. अ, त्यामुळं कुट्टी मशीनसाठी थोडा वेळ लागला. बघू शकतो आता आपण आपल्या गोठ्यामध्ये सर्व गोष्टी करणार आहोत. म्हणजे गोठा आणखीन अ, बघू शकतो की गोठा आणखीन यावर्षी बांधायचा आहे. आणखीन या गोठ्याचे हे गोठा गेल्या वर्षी आपण बांधलेला आहे. म्हणजे हळूहळू गोष्टी पूर्ण होतील, त्यासाठी थोडा वेळ लागेल. त्यासाठी संयम असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचं फळ एवढं गोड असतं ना की आपण सांगू शकणार नाही. जनावरं आपल्याला पूर्ण देतील, फक्त त्यांना थोडा वेळ दिला पाहिजे, काही वर्ष दिले पाहिजे. तर बघू शकता ही आपल्या गोठ्यात तयार झालेली ही कालवड. आता जवळपास हिचं वय जवळपास चोवीस महिने आणि सहाव्या महिन्यामध्ये गाभण आहे. बघू शकता कसं चांगल्या प्रकारचं नियोजन आहे आणि बघू शकता तिचं ऑर्डर वगैरे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा की आपली परिस्थिती खराब जरी असली तरी आपण सर्व ती ठीक करू शकतो. आपलं ध्येय मोठं असलं पाहिजे की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं, त्यासाठी काही गोष्टींचा त्याग करावा लागला तरी चालेल. हा व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.